नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सीना कोळगाव धरणातून बेकायदेशीर सोडलेले पाणी तात्काळ बंद करा, शेतकऱ्यांची मागणी. पाणी बंद नाही केल्यास जलसमाधी, लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. पाणी सोडण्यात भ्रष्टाचार असल्याचा आरोप.
त्वरित जर बंद नाही करण्यात आलं तर आम्ही सर्व शेतकरी मिळून हरणवाड्या या ठिकाणी आम्ही जलसमाधी घेणार आहोत. तरी त्वरित शासनाने या ठिकाणी पाणी त्वरित बंद करण्यात यावं ही आमची पूर्णपणे विनंती आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. सीना कोळेगाव धरणातून बेकायदेशीर सोडलेले पाणी तात्काळ बंद करावे, अन्यथा जलसमाधी आंदोलन करणार असा इशारा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी दिला आहे. तहसीलदार यांना शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा तालुक्यातील सीना कोळगाव धरणातून कालव्याद्वारे लाभक्षेत्राबाहेर बेकायदेशीर पाणी सोडण्यात आले आहे. सीना कोळेगाव धरणातून पाणी सोडण्यापूर्वी पाणी परवाना घेण्यात आलेला नाही व कोणतीही कायदेशीर प्रक्रिया केली नाही. धरणातील पाणी सोडताना लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पूर्वकल्पना देण्यात आलेली नाही, तरी धरणातून सोडण्यात आलेले पाणी तात्काळ बंद करावे, अन्यथा उद्यापासून आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. निवेदनावर पांडुरंग कोकाटे, सुब्राव मोरे, अनिल मोरे, धर्मराज गटकुळ, प्रवीण मोरे, नवनाथ मोरे, प्रवीण पाटील, रवी मोरे, खंडू मोरे, भाऊसाहेब भांद्रुगे, आजीनाथ मांजरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तक्रार आहे तुमची?
आम्ही आज बोंजा, कुंभेजा आणि खानापूर या ठिकाणचे सर्व शेतकरी या तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आलं आहे की सीना कोळेगाव धरणातून जे कॅनलद्वारे पाणी सोडलं आहे ते नियमबाह्य आहे, त्याला कुठलाही नियम नसून ते पाणी सध्या पूर्ण वाया जात आहे. का तर त्या ठिकाणी आज सध्या शेती उपयुक्त असं कुठलंच पाणी तिथं दिलं जात नाही, ते पूर्ण वाया जात आहे. आणि या पाण्यासाठी शेतकऱ्याचे कुठले अर्ज किंवा कुठले लेखी नियम नसल्यामुळं हे पाणी वाया जात आहे.
काय मागणी काय केली आहे तुम्ही?
हे पाणी पूर्ण बंद करून होणाऱ्या पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आम्ही हे निवेदन दिले आहे. आणि ह्या पाणी सोडण्यामागं कुठेतरी भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय, त्याच्यामुळं त्वरित हे पाणी बंद करण्यात यावं.
कधीपासून सोडलेलं आहे पाणी?
23 जानेवारीपासून हे पाणी सोडण्यात आले. आज कमीत कमी 15 दिवस झालं पाणी सोडलेलं आहे.
कोणत्या कोणत्या कालव्यात सोडलंय?
कंडारी आणि साकत कालव्यामध्ये.
साकत आणि कंडारी कालव्यात सोडलेलं आहे.
कंडारी.
मग त्याचं काय नेमकं कुठं जातं ते पाणी? कोणत्या
पाणी पूर्ण वाया जाते, शेतीला सुद्धा उपयोगाला येत नाही पाणी.
कॅनल फुटलेले आहेत, अजून कॅनलची कुठलीही दुरुस्ती झालेली नाही. त्याच्यामुळे जे पाणी सोडण्यापूर्वी कमीत कमी शेतकऱ्याची लेखी अर्ज घ्या, पाणी सोडण्यासाठी अर्ज तरी किंवा कुठली तरी कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे होती. ती न होता ही कुठलीही कल्पना न देता हे पाणी सोडले शेतकऱ्याला.
मागणी अर्ज आलेला नाही.
कुठली मागणी अर्ज आलेला नाही.
तरी पण पाणी सोडलंय.
तरी पण पाणी सोडण्यात आले.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric, Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.